तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता माझ्या हातात कांदा काय आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर मी तुम्हाला बाजारपेठेत कशा पद्धतीने तुमची फसवणूक व्हायला लागली आहे आणि कशा पद्धतीने तुमची फसवणूक होते त्याबद्दल बोलणार आहे. आताच मी अ, गाडीवरून येत होतो, घरापासून ते माझ्या शॉपपर्यंत येत होतो. त्यावेळी मी वाटत बघितलं, शंभरला सात किलो कांदा. कांदा आता तर मी कांद्याचंच बोलतो. शंभर रुपयाला सात किलो किंवा आठ किलो कांदा देत होता तो. मी जाऊन बघितलं, त्याविषयी जाऊन बघितलं आणि नि- जरासं निरीक्षण केलं. तुम्ही त- तुम्हाला तर वाटतंय सर्व कांदाच आहे, पंचवीस रुपये वीस रुपये किलो पण कांदाच आहे आणि शंभरला सात किलो पण कांदाच आहे. पण तुम्हाला ह्यातली मी रियालिटी सांगतोय. ह्याच्यामध्ये जवळजवळ हजारो प्रकार असतात, पण ते तुम्हाला त्याचा अंदाज नसतोय. आम्हाला थोडीफार माहिती असते, त्यामुळे मी तुमच्यासमोर बोलत आहे. आता हात जर बघितला तुम्ही तर नवीन कांदा एक प्रकारचा असतोय, लाल कांदा असतोय, तो जरा खाण्यासाठी तिखट असतोय आणि लवकर खराब होणारा असतोय. आणि दुसरा असतोय तो जुना कांदा, म्हणजे ठेवणीतला कांदा असतोय, तो वेगळा असतोय. त्याचा रेट नवीन कांद्यापेक्षा दहा रुपये तरी किलोप्रमाणे महाग असतोय तो कांदा. आणि त्यामध्ये मोठा कांदा असतोय तो त्याच्यापेक्षा पाच रुपये तरी महाग असतोय. आणि ह्यामध्येच जुन्या कांद्यामध्ये पण दोन नंबर कांदा असतोय. दोन नंबर कांदा म्हणजे थोडासा डॅमेज, जोड कांदा. त्याचा रेट त्याच्या मूळ किमतीपेक्षा पाच ते दहा रुपये कमी किमतीने आम्हाला विकावा लागतोय. आता तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की शंभर रुपयाला सात किलो कांदा येतोय, त्यामध्ये जवळजवळ तुम्हाला तीनच किलो किंवा त्याच्यापेक्षा चार किलो तुम्हाला चांगलाच मिळणार आहे आणि त्यामध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन किलो तुम्हाला खराब मिळणार आहे. डॅमेज म्हणजे दोन नंबर पद्धतीचा किंवा लाल कांदा असा सगळा मिक्स असतोय. मी त्याला जाऊन विचारलं, तुम्ही एवढा कसं काय स्वस्त विकू शकताय कांदा? आता मार्केटला रेट चालू आहे चौदा पंधरा रुपये किलो आणि तुम्ही विकताय सोळा सतरा रुपये किलोने. तर तो म्हणाला, तुम्ही जे चौदा पंधरा रुपये किलोने घेताय तेच आम्हाला पाच रुपये किलोने मिळतंय, पण ते सगळं शेवटला असलेलं म्हणजे डॅमेज माल आम्ही घेत असतोय आणि त्याचे पैसे डबल करत असतोय. आता आमच्याकडे कसं असते, पंधरा ते वीस रुपये किलोचा कांदा आम्ही लईत लई बावीस ते पंचवीस रुपयाच्या किमतीने विकत असतोय. समजा सरासरी रेट सांगतोय तुम्हाला, दहा रुपये झाला तर पंधरा वीस रुपये किलो असा रेट असतोय मार्केटला. पण ह्याच्यामध्ये कसं असतंय, एका पोत्यामध्ये जवळजवळ दहा किलो कांदा तरी दोन नंबर असतो आणि दहा किलो कांदा हा जोड असतोय. म्हणजे पन्नास किलोच्या पोत्यामध्ये वीस किलो जरी फरक काढला तरी तीस किलो कांदा चांगला असतोय. त्यामुळे आम्हाला एवढ्या फरकाने विकावा लागतोय. पण जो पोत्यातून डायरेक्ट तुम्हाला शंभरला सात किलो वगैरे देतात ते तुम्हाला वेचून कधीच देत नाहीत. तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला समजून जाईल. त्यामध्ये जवळजवळ तीन ते चार किलो कांदा खराब निघतोय तुमचा. असं सगळं हे गणित असतंय. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, मला माहीत होतं त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.